नमस्कार, मी आशुतोष स्वागत करतो तुम्ही सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत संग्राम जगताप यांचा राजकीय प्रवास. 12 जून 1985 रोजी अहिल्यानगरमध्ये sangramjagtap यांचा जन्म झाला. घरातच राजकारण असल्याने sangramjagtap यांनी तरुण वयात राजकारणात प्रवेश केला व वयाच्या 19व्या वर्षी पहिल्यांदाच जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि जिल्हा परिषद सदस्य बनले. जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम पाहिल्यानंतर 2009मध्ये sangramjagtap यांनी अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक लढवली व नगरसेवक म्हणून निवडून आले. शिवाय पहिल्याच वेळा नगरसेवक बनलेले sangramjagtap यांना थेट महापौर पदावर काम करण्याची संधी मिळाली. 2009मध्ये sangramjagtap यांनी BComची पदवी पूर्ण केली. 2009 ते 2014 या 5 वर्षाच्या कार्यकाळात sangramjagtap यांनी चांगल्या प्रकारे पदभार सांभाळला व मोठ्या प्रमाणात शहराचा विकास केला आणि 2014मध्ये दुसऱ्यांदा अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक लढवली आणि विजय मिळवत दुसऱ्यांदा महापौर झाले. 2014 याच वर्षी sangramjagtap हे महापौर पदावर असताना त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली व 39,378 मतं घेऊन रामकिसन राठोड यांचा अवघ्या 3,317 मतांनी पराभव करत पहिल्यांदाच अहिल्यानगर मतदारसंघाचे आमदार झाले. 2014 ते 2019 या 5 वर्षाच्या कार्यकाळात sangramjagtap यांनी करोडो रुपयाची विकास कामे आपल्या मतदारसंघात केली. तसेच समस्त जिल्ह्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यास सुरुवात केली. त्यामुळे एक मोठा जनसंपर्क हा sangramjagtap यांच्यासोबत जुळला. sangramjagtap यांची काम करण्याची पद्धत बघून पक्षातील वरिष्ठ नेतेसुद्धा प्रभावित झाले व 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने sangramjagtap यांना लोकसभेची उमेदवारी दिली. मात्र भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांनी sangramjagtap यांचा पराभव केला. त्यानंतर 2019च्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने sangramjagtap यांना पुन्हा अहिल्यानगर विधानसभा निवडणुकीची उमेदवारी दिली. विधानसभा निवडणुकीमध्ये 82,217 मतं घेऊन शिवसेना पक्षाचे उमेदवार अनिल रामकिसन राठोड यांचा 11,139 मतांनी पराभव करत sangramjagtap हे दुसऱ्यांदा आमदार झाले. 2019पासून ते 2024पर्यंत sangramjagtap यांनी निस्वार्थपणे जनतेची कामे केली. त्यामुळे 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये अहिल्यानगर मतदारसंघातील जनतेने भरभरून मतदान केलं आणि sangramjagtap यांना 1,18,626 मतदान केलं. 1,18,626 मतं घेत sangramjagtap यांनी शरद पवार गटाचे उमेदवार अभिषेक बाळासाहेब कळमकर यांचा 39,618 मतांनी पराभव केला व तिसऱ्यांदा अहिल्यानगर मतदारसंघाचे आमदार झाले.